आज अक्कलकोट येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हेत्रे बंधू यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी सभेत शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना अक्कलकोटसाठी मंजूर केलेल्या तीनशे ब्याऐंशी कोटींच्या विकास कामांची आठवण करून दिली. शहरातील नऊ महत्त्वपूर्ण रस्त्यांची कामे सुरू असून अक्कलकोट तीर्थक्षेत्र जागतिक नकाशावर आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. तसेच अक्कलकोट आणि दुधनी नगर परिषदेत शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून देण्याचे आवाहनही त्यांनी नागरिकांना केले. भाषणाच्या अखेरीस शिंदे यांनी भावनिक सूर पकडत लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हेच माझं सर्वात मोठं पद असं म्हणत उपस्थितांची मने जिंकली. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेल्या या सभेमुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोटचे राजकीय वातावरण आणखीन रंगतदार झाले आहे.
ही वचनं पूर्ण करण्याचं काम आपण केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जे बोलतो तेच करतो आणि जे करता येईल तेच बोलतो. फुकाची म्हणजे तोंडाची फुकटची पाटीलकी करत नाही घरात बसून. हा, घरात बसून आपण उंटावरून शेळ्या हाकत नाही. तुमचा Eknath Shinde face to face काम करतो, फेसबुक फेसबुक लाईव्ह नाही. आणि म्हणून मी लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना एवढीच विनंती करतो, तुम्ही काही घाबरण्याची गरज नाही. स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थांचा आपल्या सगळ्यांच्या मागे आशीर्वाद आहे. आणि म्हणून सिद्धराम म्हेत्रे यांच्यासारखा पॉवरफुल नेता तुमच्या सोबत आहे, हाय ना? त्यांच्या जोडीला शंकरजी म्हेत्रे आहेत. शंकरजी म्हेत्रे पण पॉवरफुल आहेत आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे टायगर, यस बड्डा शिवसेनेचा टायगर, ओके. आणि म्हणून म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगर परिषदांचा विकास होईल. आणि म्हणून अक्कलकोटचा एकच बाणा, पुन्हा निवडून आणा धनुष्यबाण. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की स्वर्गीय शफी शेठ टिनवाला तुमचे वडील होते, बरोबर ना? तीन वेळा नगराध्यक्ष होते आणि त्यांनी आपल्या इथल्या जनतेच्या मनामध्ये एक प्रेम निर्माण करून ठेवलेला आहे, विश्वास निर्माण करून ठेवलेला आहे. हिंदू मुस्लिम सगळ्या समाजाला घेऊन ते पुढे जातात, म्हणून तर तीनदा नगराध्यक्ष झाले ना.
आणि म्हणून त्यांचे सुपुत्र या ठिकाणी रईस शेठ उभे आहेत. आणि म्हणून अक्कलकोटचा मजबूत विकास, चांगला विकास या ठिकाणी करायचा असेल तर रईस शेठ सारखाच आपल्याला नगराध्यक्ष पाहिजे आणि दुधनीमध्ये प्रथमेश म्हेत्रे सारखा नगराध्यक्ष पाहिजे. आणि नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर हे मावळे बसले त्या क्षणापासून बसतील त्या क्षणापासून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही, विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा विश्वास मी द्यायला आपल्याकडे आलोय. खरं म्हणजे आपल्याला मी एवढंच सांगतो, तीर्थस्थळ मोठं आहे, क्षेत्र आहे आपलं हे, आणि तिथे चांगल्या सोयीसुविधा पाहिजे. आणि या ठिकाणी सोयीसुविधा विकासाला वेग देण्यासाठी इथं आपल्याला जे काही निधीची तरतूद पाहिजे ती या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला लाखो भक्त येतात, त्यामुळे सोयी सुविधा पाहिजे. अक्कलकोटच्या विकासासाठी मी मुख्यमंत्री असताना विकास आराखड्याला मंजुरी आपण दिली, विकास आराखड्याला.